नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांचा विदर्भ दौरा पूर्ण. जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तात्रय तळोळे पाटील यांचा विदर्भ दौऱ्यादरम्यान पदाधिकारी यांच्या भेटी व नवीन नियुक्ती व माणसातला देवमाणूस माननीय नितीनजी गडकरी साहेब, केंद्रीय वाहतूक मंत्री, भारत सरकार यांच्या नागपूर येथील भारतीय जनता पार्टीच्या ऑफिस येथे त्यांचे महत्त्वाचे assistant general secretary doctor Swapnil Poddar साहेब यांच्यासोबत जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांची महत्त्वाची चर्चा दरम्यान समाधानकारक उत्तर व एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी नागपूर येथे अकरा वाजता माणसातला देवमाणूस माननीय नितीनजी गडकरी साहेब, केंद्रीय वाहतूक मंत्री, भारत सरकार यांच्याशी करून देणार भेट, त्या दरम्यान महत्त्वाची होणार चर्चा. तसेच वाशिम जिल्हा कारंजा लाड कारंजा येथे जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे ऑफिसचे उद्घाटन व हिंगोली जिल्ह्यातील व वर्धा जिल्हा देवळी तालुका यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा येथील जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी यांनी जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तात्रय तळोळे पाटील यांचे जंगी स्वागत केलं व चर्चा दरम्यान संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी महत्त्वाची माहिती दिली. माहिती दरम्यान आपल्या फेडरेशनचे काम सुरळीतपणे चालू ठेवण्यासाठी गोरगरीब जनतेला आपल्या वतीनं कशी मदत करता येईल व झालेल्या अन्यायाची दखल कशी घेण्यात येईल व गोरगरिबांचा आवाज कोणी दाबण्याचा प्रयत्न करत असेल त्यांच्या विरोधात आवाज उठून त्यांना न्याय कसा मिळवून देता येईल या अनेक महत्त्वाच्या बाबतीत चर्चा करण्यात आली व पदाधिकारी यांनी समाधान व्यक्त करून संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांचे स्वागत करून समाधानकारक माहिती दिल्याबद्दल आभार मानले व राजेंद्र आहेर यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमी नागपूर येथे दर्शन घेतलं व नाशिककडे रवाना होत असतानाच संभाजीनगर येथील गेली पंधरा ते वीस वर्षापासून मोठ्या कुटुंबातील जबाबदारी सांभाळणारे उत्कृष्ट प्रायव्हेट चालक यांनी जनतेची चांगल्या प्रकारे व कोणतेही नियम न मोडता सेवा करत असलेले शिवाजी भिवसन पाटील यांचा उत्कृष्ट चालक म्हणून सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. त्याचप्रमाणे शिर्डी येथील साई भक्त जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय प्रभारी आबाजी गोंदकर यांनी प्रसंगावधान दाखवून मेरीगोल्ड हॉटेलमध्ये अचानक आग लागल्याने साई भक्तांची जीवितहानी टाळली म्हणून त्यांची जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी ताबडतोब भेट घेऊन त्यांना विचारलं असता त्यांनी केलेल्या कामाबद्दल त्यांना सन्मानित करून सन्मानपत्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
शिर्डी येथील साई मंदिरात राजेंद्र आहेर यांचा सन्मान करण्यात आला व दर्शन घडवले. या दौऱ्यादरम्यान पदाधिकारी यांचे अनेक जिल्ह्यात सेवा करत असलेल्या सेवेबद्दल संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी समाधान व्यक्त केले व नाशिककडे रवाना झाले. प्रतिनिधी भाऊसाहेब जगताप, कोपरगाव, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.